नमस्कार सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांनो, एक चांगली बातमी, आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभावात जे आहे आपल्याला थोडीशी सुधारणा या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अमरावतीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास रुपये मार्केट आहे. सर्वांनी व्हिडिओला बघता बघता लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे पाठवा. एक आशादायी आणि दिलासादायक बातमी या ठिकाणी आहे. सोलापूरमध्ये बघा, कमीत कमी चार हजार सहाशे तीस तर जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे थोडीशी सुधारणा नक्की आहे, म्हणजे क्विंटल मागं पाचशे रुपयापर्यंत तर नक्की सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागच्या दोन तीन दिवसांपासून बाजारभाव थोडीशी तेजी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजूनसुद्धा म्हणावं तसे बाजारभाव नाही, म्हणजे अजूनसुद्धा अपेक्षा आहे की पाच साडेपाच सहा हजारपर्यंत बाजारभाव गेले पाहिजे. मात्र जे काही मिळत आहे ते बऱ्या प्रमाणात आता थोड्याफार प्रमाणात तरी सुधारलेले आहे असं म्हणता येईल. लासलगावमध्ये बघा चार हजार सातशे चौऱ्याण्णव म्हणजे चार हजार आठशे रुपये. अहिल्यानगरमध्ये चार हजार सहाशे. या ठिकाणी बाजारभाव ह हमेशा चार हजार दोनशे चार हजार तीनशे असायचे. या ठिकाणी चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. धन्यवाद.